नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या बळीराजा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत दोनशे ते दोनशे वीस वाहने इतकी आवक होती. तसेच कांदा बाजारभावात आज थोडीशी पन्नास शंभर रुपयांची तेजी बघायला मिळाली. तर बघूया आजचे सविस्तर कांदा बाजारभाव.
पन्नास सव्वीस पचास रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस पाच रुपये, सत्तावीस पचास रुपये, सत्तावीस पंचावन्न, सत्तावीस साठ, सत्तावीस पंच्याहत्तर, सत्तावीस ऐंशी, पंच्याऐंशी, सत्तावीस नव्वद, अठ्ठावीस अठ्ठावीस रुपया, अठ्ठावीस पाच रुपया, अठ्ठावीस पाच रुपये, अठ्ठावीस दस, अठ्ठावीस पंधरा, अठ्ठावीस वीस, अठ्ठावीस पच्चीस तीस, अठ्ठावीस पस्तीस चाळीस, पचास, अठ्ठावीस पंचावन्न, अठ्ठावीस साठ पैसष्ट, अठ्ठावीस सत्तर, अठ्ठावीस सत्तर एक सत्तर अठ्ठावीस सत्तर तीन भाऊ.
काय भाव गेला हा? सत्तावीसशे पंच्याण्णव. कुठला माल आहे? बघू शकता, सुपर गोल्ड आहे, सत्तावीसशे पंच्याण्णव रुपये गेला आहे. काय भाव गेलाय? सत्तावीसशे पंचेचाळीस. काय भाव गेला हा? सत्तावीसशे पन्नास. काय भाव गेला हा? अठ्ठावीसशे पन्नास. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का? बघू शकता, अठ्ठावीसशे पन्नास रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेलाय?
अठ्ठावीसशे साठ.
अठ्ठावीसशे साठ. बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं बियाणं आहे का? बघू शकता, प्रसादचं बियाणं आहे. अठ्ठावीसशे साठ रुपये गेलेले आहे. हे लागाय. काय भाव गेला वा?
पंचावन्न.
सत्तावीसशे पंचावन्न. काय भाव गेला वा?
सत्तावीस पंचावन्न.
सत्तावीसशे पंचावन्न. कुठला माल आहे? बेज बेज. काय भाव गेलाय? सव्वीसशे पंच्याहत्तर. बघू शकता, सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. काय भाव गेला हो? अठ्ठावीसशे पस्तीस. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे का? बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. अठ्ठावीसशे पस्तीस रुपये गेला आहे. काय भाव गेलाय वा? सत्तावीसशे पस्तीस.
काय भाव गेली ही गोल्डी?
सव्वीसशे पाच.
सव्वीसशे पाच.
चला सत्तावीस पचास रुपया, सत्तावीस पंचावन्न, सत्तावीस पंच्याहत्तर, सत्तावीस ऐंशी, दोन पंच्याऐंशी, सत्तावीस नव्वद, दोन दोन्ही पंच्याण्णव, अठ्ठावीस रुपया, अठ्ठावीस पाच रुपया, दस रुपया, अठ्ठावीस पंधरा, अठ्ठावीस वीस, अठ्ठावीस पंचवीस, अठ्ठावीस तीस, अठ्ठावीस पस्तीस, चाळीस, पचास, पंचावन्न, पचास एक, पचास, अठ्ठावीस पचास तीन बावला.
काय भाव गेले? काय भाव गेले? सत्तावीसशे पंचेचाळीस. काय भाव गेले भैया? सव्वीसशे पंचावन्न. कुठला माल आहे? काय भाव गेले? अठ्ठावीसशे पाच. सव्वीस पंच्याहत्तर. काय भाव गेले? कुठला माल आहे? खालप. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. कलर वगैरे. अठ्ठावीसशे सत्तर रुपये गेला आहे. काय भाव गेला बाबा? सव्वीस सव्वीसशे तीस. काय भाव गेला? किती गेले? सव्वीसशे पंच्याऐंशी. काय भाव गेला?
अठ्ठावीस पंधरा.
अठ्ठावीसशे पंधरा.
पंधरा.
बियाणं कोणतं होते? बियाणं कोणतं होतं? पंचगंगा. काय भाव गेला हे?
सत्तावीस पन्नास.
सत्तावीसशे पन्नास. सत्तावीसशे पन्नास रुपये गेला आहे, बघू शकता. काय भाव जायचे? सत्तावीसशे पंचावन्न. सत्तावीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. गोल्टा आहे. पस्तीस पंचेचाळीस. ही गोल्टी काय भाव गेली हो? काय भाव गेली? पंचवीसशे पंच्याहत्तर. बघू शकता, गोल्टी आहे, पंचवीसशे पंच्याहत्तर रुपये गेली आहे. काय भाव गेली? सव्वीसशे पंच्याहत्तर. बघू शकता, सुपर गोल्टी आहे, सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये गेली आहे. काय भाव गेले?
सत्तावीसशे पस्तीस.
सत्तावीसशे पस्तीस.
काय भाव गेले? सत्तावीसशे तीस. हा, काय भाव गेला वा?
सत्तावीसशे सत्तर.
सत्तावीसशे सत्तर. बियाणं कोणतं आहे? बेला सीड्स. बघू शकता, सत्तावीसशे सत्तर रुपये गेलेला आहे. काय भाव गेला भाऊ?
सव्वीसशे पंचवीस.
सव्वीसशे पंचवीस. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. सव्वीसशे पंचवीस रुपये गेला आहे. काय भाव गेला हो? सत्तावीसशे चाळीस. काय भाव गेली उघडली? काय भाव काय भाव गेलो का? सव्वीसशे पाच.